नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 9 डिसेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी कशा पद्धतीनं बाजार भरला आहे. संपूर्ण बाजार या ठिकाणी हाऊसफुल झालेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्यात जोड्या आहे. या बाजारचा संपूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल मित्रांनो, पूर्ण 20 ते 25 मिनिटाचा व्हिडिओ होईल. हा व्हिडिओ बघण्यासाठी आपण बळीराजा 4488 यूट्यूब चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. मामा, कुठली होय जोडी? लिंबोटीची होत असं वडा पुढे. शरीराला जांभळ्या कलर मध्ये असलेला जोड आहे मित्रांनो. दोन्ही चंद्रे हात कपाळाला, कपाळाला दोन्ही चंद्रे हात काय? एक कपाळाला चंद्र आहे, बघून घ्या, दुसरं काही नाही. काय किंमत ठेवली मग याची?
95.
95. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहात ना? कोणता लिंबोटी म्हणल्या? बरं, 95,000 सांगायला. कामाला कोण्या कोण्या झोपले?
वखराला, कोळपेला, गाडीला.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तर पोरा.
कोणता आहे पोरग?
बडा इकडे तुमच्याकडं.
एक नंबर सांग.
82 0 80 80 97 592.
82 0 8208097592. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार की? चालते, ठीक आहे. कारण आजचा बाजारचा टॉपचा जोड आहे हा. भैया, दाताला कशी आहात दोन्ही?
दाताला आदत.
काय किंमत ठेवली?
170.
1,70,000 रुपये सांगायले. दोन्ही जोडावर रंगा भाषेला उंचीला सारखा असलेला जोड आहे. 1,70,000 रुपये. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
गाडीला, नांगराला, वखराला.
असं वडच पुढे. गाडी, वक्कर, नांगर कोण्या कामाला लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? समान उंची, सारखं रंग रूप, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले. पाया गेला बघून घ्या समोरच्या मागच्या. एकदम टॉपचा जोड आहे. वडा पुढे थोडं. काय किंमत? 1.70 म्हणल्या काय? सांगा आता तिकडे मोबाईल नंबर.
9022 93 69 20.
9022 936920. कोणतं गाव? पोलीसवाडीत जोड आहे मित्रांनो. दुसरा कोणता आहे? हे आहे काय? याची काय सांगितले?
85.
एकाचे 85,000 रुपये सांगाले ते एका गोऱ्याचे. बघून घ्या. हे दाताला कसं आहे त्याचे? दोन दात आहे. सोडून चलवा बरं याला. माणूस नाही कोणी. या जोडीत काय सांगितले पलीकडे? 1,60,000 रुपये सांगाले. बघून इकडे या. ओय वाडी कर इकडे.
हे दाताला कशात? सहा दातात. बघून घ्या, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे, दाताला सहा दात. 1,60,000 रुपये किंमत सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देताल. मोबाईल नंबर तेच चालते. हे कामाला सगळ्या झोपलाय का? हा, इकली केवढ्याला दिली मग?
90 लाख.
90,000ला इकला. जोड दाताला कसे होते? चार चार दात, कामाला पक्के.
आम्हाला पक्के हो.
हरण्या कलर मध्ये असलेला जोड आहे, कपाळाला चंद्रा. बघून घ्या मित्रांनो, आज बाजारमध्ये हा 90,000ला जोड विकलाय. कामाच्या खात्रीचे मामा. चालते. शेतकरी व्यापारी? शेतकऱ्याचा जोड आहे. कोण्या गावचा? मस्कीचा होय. दे जोडी कुठली होय? मस्कीची. दिली कुठं? शेंबाळ पिपरीला गेली. हिंगोली. बरं, हिंगोली जिल्ह्यात जोड गेला शेंबाळ पिपरीला. बघून घ्या मित्रांनो हा. चालते. नगदी व्यवहार झाला हे? हा, चालते. कोण्या गावचे होत? बारुळचे होत. हे दाताला कशात?
सांगा दाताला काय?
दाताला कशात? सहा दात. काय किंमत सांगितली? 1,10,000 रुपये सांगायला. वाडीकर कामाला पक्के.
आम्हाला पक्के तयार लावून घ्या.
कोणतं गाव? बारुळच्या. बर. कोणता जोड इकला मिळाला चॅनलवर?
हे गोरं ऐकलं ते आपलं ते लावणीचं तेव्हा.
चॅनलहून इकलं. कुठल्या नेलंय?
ते गोलेगाव.
गोलेगाव चॅन नेलं. चालते. केवढ्याला दिलं?
60,000 रुपये.
60,000 दिलं. बघून घ्या. ह्याची काय सांगायला? 1,10,000. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
काही नाही.
हा, सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा.
9765998303. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर देणार कमी रमी करून. हा, कामाची सगळी खात्री, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं.
खात्री द्या. हा.
तर आता तांबड्या पांड्या कलर मध्ये बैल आलेला आहे मित्रांनो. सिंगल एकच आहे मामा.
हो, एकच.
काय किंमत सांगितली?
65.
65,000 रुपये किंमत सांगितली. दाताला कसं आहे मामा?
4.
चार दात मध्ये आहे. बघून घ्या मित्रांनो, हाईटला मोठ्या मापामध्ये जनावर आहे, 5 फुटाच्या जवळ हाईट आहे. मामा, कामाला पूर्ण चलते.
हा, समजा जे शेतीत आहे ते.
कशा कशाला असे या बरं बैलाजवळ.
सगळ्याच कामाला लावा हो.
हा
अहो,
आम्हाला हो
मामा,
शेतीमध्ये शेती
बेटा.
मामा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की
हा.
काहीच नाही, काही नाही. ते मग वापस.
डोसके आहेत काले बैल आवताला बसलेले बघले तर आपण तुम्हाला विचारणं आमचं काम होय.
हो, बरोबर नाही आपण आणलेला.
तुमचा पक्का आहे कामाचा मामा?
आता कुठे कुणावर काय सांगा आपण.
कामाचा पक्का आहे.
हा,
हा, मोबाईल नंबर सांगा,
नंबरच नाही.
ते आपल्याला जमत नाही.
नाव सांगा पूर्ण.
हरी भीमराव आपटे.
हरी भीमराव आपटे. गाव?
हे लय व्यापार केलाय.
आंडगा. व्यापार नाही, आपण धंदाच नाही, आपल्या घरचा आहे आंडगा.
गाव गाव आंडग्याच्या.
हा, मालेगावच्या
आंडगाव म्हणजे माळेगाव
माळेगाव पसलं.
बाजू.
यात्रेपासला आंडगाव.
हो, बाजूला.
तुमच्या पत्त्यावर आलं तर जनावर भेटेल की, किमतीला कमी रमी होईल की.
हा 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 होतंय.
हो.
सोबत नाही कोणी मोबाईल नंबर देणार आहे.
नाही नाही,
हा, गॅरंटी आहे पूर्ण.
हा हा.
गॅरंटी.
चालते. जोडी हा तांदळी कुठे येते? मुखेडच्या तांदळीचे होत. घेतले ती काय आणलेत? काय किंमत सांगितली? 90,000 जास्त होतात भया. हा
नाही काय
बघून घ्या, छोट्या वासराचे 90,000 रुपये किंमत सांगाले.
नंबर घ्या.
काय नंबर घ्या, वजनाच्या बरोबर पैसे व्हायला द्यायचे
नाही भाव बघ आता बच्चे आहेत.
नाही हो, एवढी किंमत मोठे बैल यायले त्याच्यामुळे. मोबाईल नंबर सांगा भैया, जाऊ दे.
पेते वासर आहेत पेते.
हा 99 22 45 17 50.
हा
चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर आता काय कमी रे मी म्हणावं तुला आता, आणि काय नाही. कसे द्यायचे होत?
काय रमी रमी द्यायचे काय त्याला ऑनलाईन आल्यावर काय हो
75 आले तर द्यायचे, नाही तर नाही. बघून घ्या, 75,000 रुपये आले तर देऊत म्हणाले, नाही तर नाही.
नाही.
असं इकडे घे. झुल्या गुऱ्या काही नाही की
व्हिडिओ आहे रे. हा ऑनलाईन आलं घरला तर काय तिकडे
उभं व्हिडिओ देता.
घ्यायचे व्हिडिओ मध्ये.
हा घ्या माहित आहे, खास तुमचे व्हिडिओ बघतात.
काय घ्या
कुठले, कोणतं गाव? पोयणीचे.
सगळे हो सगळेच आहेत त्या माळाकोळी तुला माळाकोळी लोहा माळाकोळी नाटकेवाडी.
बर बर. तुम्ही पाडवाडी, तुम्ही कोणा गावचे? माळाकोळीचे. बर बर. कुठली भया जोडी? हळद्याचे जो गोरे हात मित्रांनो, एक हरण्या कलर मध्ये, एक तांबड्या कलर मध्ये. भया आता जोडावर नसल्यामुळं फोडूनही देणार एक एक.
हो, फोडून देणार आहे.
बर, काय किंमत सांगितली जोडीची?
140.
1,40,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. दाताला अवदात मध्ये गोरे हात मित्रांनो.
दाताला आदत आहे दोन्ही.
गोरे बनावटी शरीराला चांगले हात, पण दोन्ही मेळावर नाही, ते अलग अलग कलर मध्ये. भया किंमत जास्त व्हायली हो, द्या घ्या सांगा, जमवून देणार.
देऊ की जमू.
वडा पुढे. Mobile number 78 21 03 42 66.
03 42 66.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर हा म्हणतील कमी रमी.
देऊ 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 जमून देऊ जमून देऊ. हो, कमी कमी होते.
एक टॉपचे गोरे हात मित्रांनो, याचा सौदा झाला की व्हायलाय? व्हायलाय. चला, काय सांगितलं दाजी,
145.
कसे मागलेत?
1.5 लाख हो.
दीडला मागितले, 1.45 सांगितलं नाही.
नाही नाही नाही, 1.20 ला मागाले.
हा मागाले, हा असं सांगा की.
1.20 ला मागाले.
बघून घ्या, अवदत मध्ये एकदम टॉपचा दोन कलर मधील जोड आहे मित्रांनो. मागणारे कुठले होत मामा?
आम्ही इकडे उमऱ्याचे हो.
बर
सांगायचं धरू कोणच्या भाव पडलाय
द्यावं ऐका म्हणलं ते म्हणजे मामाच्या जबानीला द्यायचे आहेत का बैल तुला?
1.25 च्या खाली 1 रुपया सुद्धा होईना.
अहो का दे जाऊ द्या आता 13,000 म्हणलं द्यायचे आहेत का तेवढ्याला? आहे का? दे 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 बायाला, मग औरंगाबाद देतो बायाला.
दाजी इकडे वडा, असं चॅनलला दिसू द्या गोरे कसे इकाले काही नाही.
जा ठोक.
दोन कलर मध्ये जोड आहे, सामान उंची सारखं रंगरूप असलेला बघून घ्या.
द्यायचे का 21 ला? ठोक जाऊ दे दे. हा तुला दाडगत आली बघा, दुसरं काय नाही, ते डोसक्यात चक्कर हाय हाय
मया नाही मया ढोर मया ढोर मया डोक्यात
चक्कर आहे. एवढा माणसाला म्हणलं दिमागात द्यायचं असलं दे.
ढोर मुळा चक्कर काही.
1,20,000 रुपयाला जोड मागितले तर देना गेलेत मित्रांनो.
अरे काय आहे रे, असे मागले तर मग भाव दाखवा आलो तू आम्ही.
गोरे चांगले.
द्यायचं असलं ते दे.
तट नाही दादा, तट मारित नाही मी. तट न होई.
फुल पब्लिक सौदा व्हायला मित्रांनो लोहा बैल बाजारमध्ये आज बघून घ्या.
65 65 रोपावर निघतंय हे. पाडवाय नाही काही नाही, आता इथं
एका एक ते मग आजची घडी घरी आहे.
आजची घडी बघ रे तू लोक जर द्यायचं का
आजच्याच घडी सांगा तुम्ही.
उद्याचं कोणी बघले, आजचं बघा ना तुम्ही.
12 गोष्टी बोलू मतलब नाही. कामाचं बोल असलं तर दे 21 ला म्हणलं 3000च्या मनावर नाही आलो.
5,000वर सौदा राहायला मित्रांनो, बघून घ्या.
काय झालं सर?
21 ला द्या म्हणलं हो, या मामानं म्हणलंय.
आता उगा तट मारू का दाजी?
नाही ना, द्या, द्या ते.
तट मारून हे नसतं कुठं तरी ऐकावं.
तुम्हाला आम्ही आधीच कमी
नाही नाही, असं हो का बांधले संडासला बसून माणूस मागं पुढे सरकार नाही.
मला द्यायचे नाही का 25 कमी?
माझ्या मोरीच म्हणले आम्ही 25 आहे ना, आधी किती झाले तुम्हाला मी केलं.
हो मग आता ऐका, तुम्ही 30 वर होता, ते 10 वर होते, आता अजून काय करणार?
तुम्ही गोऱ्याची मालाचं मोल करा तुम्ही, तुम्ही मालाचं मोल करून बोला.
बरोबर झाले की आता अजून आता मला अजून कुठं राहिले आता?
दादा आम्ही सांगू का कमी?
केलं की त्याने मानलं की नाही दाजीने आता?
मोल झाला, मोल झाला, द्या उग घरावर चले बैल द्या.
काय मोल झालं? काय मोल झालं माहिती
द्यायला मोल झालाय मग आपल्याला नाही वाटत.
तुम्हाला? मोल झाला असेल दादा, आम्हाला झालं
द्या उग ऐका भैया दे
झालं की त्याने आता
25ला, 25ला ठोकतो.
25 ला एक
विकून दाखवतो.
कामा फिमा धरलीच नाही.
अहो 30ला एक लाख गोरे.
वकरा धरी दादा.
ते 15-16 रुपये 25 होता.
आदत हो वासर.
काय ते आम्हाला माहित आहे ते कोणतं गोरे आहेत काय.
हा
तुम्हाला मन पाहिजे हो,
द्यायच्यात का भैया?
नाही, एक पंचवीस खाली नाही का?
मग द्यायच्यात केवढ्याला फायनल काय सांग.
फायनलच 25.
25 सांगितलं तुम्हाला.
बर
बघा पडत असेल बघा.
देऊन टाका 5 करता काय रुकवाल्या का ठोका हाना गोरी चांगली येतात.
हा
तेच मला गोऱ्यामध्ये काहीतरी पट्टा असला तर बघा तुम्ही.
मागे 5 ला जाते इकडे तिकडे. हा
गोऱ्यामध्ये तिळाचा जर पट्टा असला
अरे ज्याच्या ज्याच्या ढोरामध्ये बटा आहे त्याला भेव आहे.
मालाला मोल 5,000 काय येरी खर्चून चालेल तिकडे माल मिळतोय का तुम्हाला
तेच सांगायला की
सोन्याचं शिंग कवा बी होते याचं, आणि कोण मोल होते
असा?
हा गोरे एका जागल्यावर दादा इकायचे आता, एका जागल्यावर.
हॉटेल नाही मग तुला बघून द्यायला माल आहे म्हणून पैसे द्यायला 21 ला.
तेच म्हणलो भटेल ढोर नाही आपलं.
मापाला तोंडात फेस येते.
हो रे
मग यायला नसेल काय फेस?
हा
सांभाळायला. अरे सांभाळायला ते बाबाने
याला काय चारला असेल?
कामाचं बघा.
ए सौदा होत असलं तर करून घ्या, आगड तगड बोल नका, जा द्या चला.
सांभाळत नाही.
याला चारला असेल की नाही मी?
नाही हो
काय पैशाचा व्यवहार बोला.
बघा जाय जड होता ना, जाऊ द्या जाऊ द्या सोर्या, याच्यावर रुपये कमी होणार
एक मिनिट बघा, काही का कोणी तुम्ही मोड्या दाजी मोड्या कोणत्या नाही मोड्या.
नाही ना जमणार हो.
आता लास्ट आहे निम निम दोघांचं बी.
काय नाही नाही नाही, तुम्ही आम्हाला माहित आहे ना, आम्ही
आता तुम्ही हात हात प्रत्येकाला कसं हे करायला?
जास्ती 1000 रुपये 2000 जणांनी घेतात ते.
अहो आम्ही कोणी ऐका, आम्ही कोणीच नाही त्याचे, आम्ही त्याचे कोणीच नाही.
नीट आहे का? नीट आहे का? घरला घेऊन जा, घरला घेऊन जातो घरला.
सौदा व्हावा म्हणून बोलायला आम्ही.
सोर्या आम्ही कचकुनी बोलला ते
सौदा लोक एक बाजार फिरत 1000 रुपये न्यायला आणायला
सकाळी पासून दोनदा आले म्हणून त्याला बोलल्या. दुसऱ्यांदा
1,22,500 रुपयाला जोड मागितलाय मित्रांनो, बघून घ्या. तरी द्यायला तयार नाही तटील बसून
एवढं एवढं आडून म्हणले मग केलेला बा विचार ते करून खाणार आहे, भाडं लागते दोघाला भिवा तू मतलब आहे का काही बोलणार?
हा धन्यवाद आम्हाला नाही ठीक आहे.
बांध बाप बांध.
जाऊ दे.
बांधले मित्रांनो, दिल नाहीत गोरे, बघून घ्या.
काय काय झालं
ए गोऱ्याचा मालक इकडे या.
30 घेताय ना हो, त्याला मतलब नाही.
भाव दाखल कळला.
घोरायचा कुठं घ्यायचं ते घ्या. 1.5 लाखाच्या वास रुपयाने कमी विकण्यात वासरे हे. वासराचं मोल करावं लागते.
सांगा मोबाईल नंबर चला.
7378 556204.
7378 55
556204.
556204. बघून घ्या, 1,22,500 रुपयाला जोड मागितलाय. तर यांची अपेक्षा आहे, काय अपेक्षा आहे त्याची?
1.25 लाख.
1.25 लाख, 1.25ची अपेक्षा, 2,500 सौदा राहिलाय. होईल की नाही सौदा?
1.25 लाखाच्या खाली 1 रुपया सुद्धा कमी होणार.
1.25 लाखाच्या कमी 1 रुपया नाही म्हणा.
तट मारून नाही झाली मागचं घ्यावं लागत आहे.
कामाची सगळी गॅरंटी. हा
तटी नाही, हा तट नाही.
पुढल्या नाही का हो का? आता भाऊजी तुमची चूक आहे, त्याला म्हणून फायदा नाही.
13,000चे म्हणून.
जोडी होय, इकडे सांगा कुठली होय जोडी?
खणगाव कमी नाही, खणगाव.
आमीन खंडगाव. काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 सांगितली. मागितले वाटाले केवढ्याला?
35ला मागितले. 35ला.
35ला मागितले. बर मामा काय म्हणाले फायनल?
बोलले
सांगा की फायनल काय म्हणल्या?
गोरेच्या लावा गोरेकड.
हो गोऱ्याकडे घेतलंय हो, पिवळ्या कलर मध्ये गोरे हात बघून घ्या अवधात मध्ये. काय सांगितलं मामा फायनल?
बोलले आम्ही 60 म्हणल्या, मागून 2 कमी द्या म्हणले, याने मागले ते 35ला पहिले जाऊ.
अहो हिसाबशीर द्या आता.
हा म्हणा हो तुम्ही म्हणा.
एवढ्या लवकर कोणीच मागत नाही.
हा मागणं मान्य आहे.
सकाळपासून कशी त्याची एकच गोष्टीत बोलायचं.
काय कशी द्यायची सांगा म्हणा.
हा
तुम्ही म्हणा 40ला काय वाट देता बघा.
हा असलं तर खटकन बोलायचं.
40ला खटकून दोन गोष्टी
हर हर महादेव. हा नातच खुळा आहे. हा
40ला काही वाट द्या. तुम्हालाही मी गलीगुची बोलायला नाही
आम्ही काय तुम्हाला असं गुळगुळ बोललो नाही. इस्लाम 25 फटकन बोला आता.
आणि आम्ही बी बोलायला नाही की आम्ही बोललो की आम्ही बोललो काय 60चे डायरेक्टच 55ला देऊत म्हणलं.
बोला मग,
मी तरी काय म्हणलो
55,000ला देवत म्हणाले.
बोला बोला.
बघून घ्या मित्रांनो.
काय होतंय
म्हणा आता तुम्हीच म्हणा का
काय म्हणा तुम्ही.
तुम्ही म्हणा की मी काय बोललो
म्हणा थोडं तरी बोला की आता.
हो मान्य शेतकरी माणसा म्हणा काही नाही म्हणा, मी बी खणखणच तुम्हाला बोललो 60चे डायरेक्ट 55ला देतो म्हणून.
काय 40ला वाढता की?
काही वाट द्या.
हा
40ला बंद हेच फक्त कमी करा बस झालं. बघा असलं
वरले भारी बांधू टॉपची.
तुम्हाला मी
भारीत की नाही? म्हणा म्हणा गोरे मागितले.
हो मागे म्हणले राहू द्या.
हा 40ला फक्त 5 रुपये कमी म्हणणार आहे बाबा.
मामा मोबाईल नंबर सांगा.
86 0 52 47 416.
आपले 86 0 52 47 416. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसं द्यायचे?
हो देऊ देऊ कमी देऊ 52ला 55ला देऊ म्हणलं.
55 म्हणल्या त्याला, आता चॅनलहून आलं तर कसं द्यायचे?
50ला 50 50ला 50 यायला किती म्हणते मला 52,000ला द्यायचे लास्ट म्हणले तर 45,000ला 45,000ला गोळी मागितली.
50ला होतील हो का? माळकरण 50ला म्हणलं तर एवढं भय आपल्याकडे असं वड पलीकडे तिकडे जाय नाही. अरे वड की पलीकडे दिसू दे, चॅनलवर चलेत.
45,000ला मागितली.
इकडे लागल.
लागते ना.
हा हा मेंढका कुठेला? मुदखेड मधल्या मेंढका की मेंढला?
मेंढका.
मेंढका. काय किंमत सांगितली याची? 70,000 रुपये सांगायले. दाताला दोन दात आहे. बघून घे, फिरून घे बरोबर पलीकडूनच. 70,000 रुपये सांगायले. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये गोरा आहे. जरा याला हे लंपी येऊन गेलंय काय?
लहानपणी झाले बघ.
झालती काय? फिरव बरं भाई असं अलीकडे अलीकडे आण. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये एकदम टॉपचा गोरा आहे. अंडी मारली काय? हा कामाला कोण्या कोण्या?
मारली.
गाडी वकराला झोपलेला आहे. 70,000 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. काय होईल किंमत याची फायनल?
सांगायचे 70 देऊत काहीतरी कमी जास्त करू.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा. 9021099794.
94.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर जमवून देणार. चालते. थोडी पेठ शिवणीचे शेतकरी की शेतकरी.
हा, शेतकरी.
काय किंमत सांगितली भ्या?
90,000.
90,000 रुपये सांगायले. बघून घ्या, शेतकऱ्याचे होते. शेवरमध्ये गोरे आहेत. दाताला अवदात हात. कामाला कोण्या कोण्याला? वकराला लावले, दुसऱ्या कोण्याही नाही.
बकराला, गाडीला.
गाडी वकराला लावले, दुसरं कोण्याही कामाला नाही. बरं बरं. मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही भया?
काहीच नाही.
सारखा समान उंचीला, दिसायला रंगरूपाला सारखा असलेला जोड आहे मित्रांनो. काय किंमत म्हणल्या?
90,000.
90,000 रुपये किंमत सांगायला. कमी रमी करून देणार की? मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673 0250.
0250 16. 16.
बरं बरं, चालते, ठीक आहे.
त्याची फोटो काढून घ्या सर.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही, कामाला पक्के. चालते. बारा बट्टा काही नाही ना भया? असं सरक बरं. हे पलीकडे ड्युते काय? बघून घ्या, जोडीवर सारखा असलेला जोड आहे. 90,000 रुपये किंमत सांगायला, कमी रमी करून द्या.
फुलेवाडी, फुलेवाडी.
फुलायवाडीचे. काय किंमत सांगितली? 61,000 सांगायचे. दाताला? हा, दाताला अवदत आहे. 61,000 जास्त होतात किंमत, कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांग. 7498919269. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हरण्या कलरमध्ये गोरा आहे मित्रांनो. 61,000 रुपये किंमत सांगायले. चॅनलवरून गिरायकाला जमून देत म्हणाले. बघून घ्या. दुसरा कोणता आहे? हे मनेरी. ये इकडे, याला घे इकडे. ते दे कोणात तरी हातात, ह्याला घे. याचे काय सांगितले एकट्याचे? हे एकच आहे. बरं, दोन कलरमध्ये असल्यामुळं कपाळाला शेंद्रा, गळ्याला मनेरी आहे. बघून घ्या. 51,000 रुपये सांगायले. लय होतात रे भैया, बच्चा आहे वासरू. कमी रमी करून देणार. बर, चालते. कोण्या गावचे तुम्ही?
आम्ही पिंपळवाडी, ताजीदा, जालना.
हा, जालना जिल्ह्यातले आहेत तुम्ही.
जालना, जालना जिल्हा.
बघून घ्या मित्रांनो, ह्यांनी इथून 5 जनावर खरेदी केलीत. 5 जनावर की 5 जोड्या?
पाच गोरे.
5 गोरे खरेदी केलेत. हे कसे आहेत दाताला?
हे दोन दोन जाते.
काय किमतीला पडलेत?
हे आपण इथं
नाही, किंमत काय सांगू लागले? विक्रीसाठी घेतलेत ना तुम्ही?
हा विक्रीसाठी घेतले.
तुमची विक्री किंमत काय आहे आता?
याची 1.10 सांगायची.
1.10 सांगायची. आणि ते दुसरं कोणतं आहे जोड?
ते दाखव द्यायला. त्या अलीकडे एक चंद्रा आणि ते दोन पलीकडे.
हा हा, चंद्र. त्याची काय सांगितली किंमत या जोडीची?
अलीकडे चंद्राचे 45 सांगायचे, पलीकडेचे 65 सांगायचे.
हा, मग सगळ्या जोड्या जमवून देणार तुम्ही जालन्याचे प्रॉपर.
हा जमून द्या. हा प्रॉपर.
आता कुठल्या बाजारला नेणार हे?
आता हे मंठा, जळगावच्या मलकापूर, लोणार, हा राजूर गणपती जाते.
हा, राजूर गणपती. हा ना, तुमचं पूर्ण नाव सांगा.
रामप्रसाद कारभार सांगा.
बर बर, तिकडे बाजारला नेऊन विक्री करणार, आता इथून मुनाफ्यावर देणार.
हो येणार.
जर कोणाला घ्यायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. त्या जालना भागात जर कोणाला जनावर यांच्याकडून खरेदी करायचे असतील, यांनी लोह्यामध्ये जनावर खरेदी केलेले आहेत, बघून घ्या मित्रांनो. हे व्यापारी आहेत, व्यापारीत ना, छोट्या खाणी व्यापार आहे याचा.
हो व्यापारी.
बघून घ्या. मोबाईल नंबर सांगूया.
937026 2081.
937026 2081. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर तिकडे तुमच्याच भागातल्या जनावराला आलं तर कमी रमी करून देणार.
कमी जास्त करून देणार. देणार देणार.
चालते, ठीक आहे.
वासरं पाहून घ्या टॉपचे.
नाही हात आता जे हात ते काय तुमच्याकडे लोक व्हिडिओ मागवतील ना तुम्हाला पण.